श्री स्वामी समर्थ. दोन हजार चोवीस चातुर्मास सुरू झाला आहे. चातुर्मासाचे नियम काय आहेत आणि फायदे काय आहेत ते आपण आज व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्यांचा काळ, याला चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मास म्हणजे चार महिने. आषाढाचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. या चार महिन्यात बरीच व्रतवैकल्य केली जातात, तसेच काही नियम पाळावे लागतात. या चार महिन्याच्या काळात मानसिक, शारीरिक संयम आणि नियमनाची गरज असते आणि आपला खरा कस या चार महिन्यातच लागतो. आपली उन्नती होण्यासाठी या काळात आपण नियम पाळले तर आपल्या पुढील आयुष्यातील वाटचालही सुखकर आणि सुसह्य होते. चला तर पाहूयात चातुर्मासात पाळायचे नियम आणि फायदे. चातुर्मासाचे दहा नियम. उपवास. चातुर्मासाच्या चार महिन्यात जास्तीत जास्त उपवास ठेवावेत. जमिनीवर झोपा. या दरम्यान फरशी किंवा जमिनीवर झोपावे. झोपताना जमिनीवर चटई किंवा साधे अंथरूण वापरावे. सूर्योदयापूर्वी उठणे. या काळात सूर्योदयाच्या अगोदर उठणे खूप शुभ मानले जाते. योग्यरित्या स्नान करणे. या महिन्यात दररोज योग्यरित्या स्नान करावे. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करण्याचा प्रयत्न करावा. लवकर उठून पूजा अर्चा करावी, ध्यान करावे. शांत राहणे. या चार महिन्यात कोणत्याही प्रकारचा द्वेष, राग न करता शांत राहावे. एकाशना. या चार महिन्यात दिवसातून केवळ एकदाच सात्विक भोजन ग्रहण करावे. एकावेळी फळे खाऊ शकतात. ब्रह्मचर्य पाळणे. या चार महिन्यात ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. ध्यान, योग किंवा सत्संग. दररोज सकाळी आणि संध्याकाळी वीस मिनिटे ध्यान करावं आणि सूर्यनमस्कार करावा. आपण हे करू शकत नसल्यास सत्संगाचा लाभ घ्यावा. भगवान विष्णू आणि शिव यांची उपासना करा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करा किंवा ओम नमो नारायणाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रांचा रोज जप करावा. त्याचप्रमाणे महादेवाची पूजा करावी, पूर्वजांना नमन करावे, मोठ्यांचा आदर ठेवावा. दान. या चार महिन्यात पाच प्रकारचे दान करा. अन्नदान. एखाद्या गरीब प्राणी किंवा पक्षाला खायला द्या. दीपदान. नदीच्या पाण्यात दिवा प्रवाहित करावा किंवा मंदिरात दिवा लावावा. वस्त्रदान. एखाद्या गरीब व्यक्तीला कपडे दान करावेत. सावलीदान. एका वाटीत मोहरीच्या तेलात आपला चेहरा पाहिल्यानंतर तेल भांड्यासह शनी मंदिरात दान करावं. श्रमदान. कोणत्याही मंदिरात किंवा आश्रमात सेवा द्यावी.
चातुर्मास नियमांचे दहा फायदे कोणते आहेत ते जाणून घेऊया. एक, आपले आरोग्य सुधारेल. दोन, धन मिळेल. तीन, पीडा नाहीशी होईल. चार, सर्व इच्छा पूर्ण होतील. पाच, सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल. सहा, सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होते. सात, पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. आठ, भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा प्राप्त होते. नऊ, आनंद आणि समृद्धीत वाढ होते. घरात बरकत येते. बंधू भगिनींचे सुख प्राप्त होते. दहा, आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना विकसित होते. तर चातुर्मासात हे नियम पाळले तर तुम्हाला आध्यात्मिक प्रगतीबरोबरच वैयक्तिक प्रगतीसुद्धा साधता येईल. तसेच मंत्र स्तोत्र उच्चारणामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तुम्हाला कोणताही जर मंत्र येत नसेल तर आपल्या चॅनलवर प्लेलिस्टमध्ये स्तोत्र व भजन आहेत, ती तुम्ही ऐकू शकता. त्याचबरोबर पाठांतरही करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वप्रथम त्याची माहिती मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.